चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती व तालुक्यात सुरू असलेली अरबिंदो माइन्स या खदानीमध्ये परप्रांतीय लोकांना रोजगार दिला जात असून गावातील प्रकल्पग्रस्त स्थानिक बेरोजगार यांना डावलल्या जात असल्याची तक्रार तालुक्यातील तरुणांनी आम आदमी पार्टीचे युवा जिल्हाध्यक्ष राजू कुडे यांच्याकडे केली त्या अनुषंगाने सदर कंपनीमध्ये भेट घेत कंपनीचा मॅनेजर यांना पाच दिवसांचा अल्टीमेटम देत स्थानिक बेरोजगार यांना त्यांच्या कुशलतेनुसार रोजगार, रोजगार देण्याची मागणी राजू कुडे यांनी कंपनीला केली ही मागणी मंजूर न झाल्यास गावातील बेरोजगार तरुणांना सोबत घेऊन जनआंदोलन करण्याचा इशारा दिला आहे युवकांची समस्या अशी आहे की या ठिकाणी या खदानीमध्ये जे लोकल गावांतील जे मुलं आहेत यांना रोजगार या ठिकाणी भेटत नसल्यामुळे हे लोकं हताश झालेले आहे बाहेरून लोक या ठिकाणी येऊन काम करत आहेत शासनाच्या जे एक प्रकारचे जे अधिनियम आहे त्यामध्ये ऐंशी टक्के जे लोकल मुलं आहेत त्यांना या कंपन्यामध्ये रोजगार दिला गेला पाहिजे परंतु राजकीय दबाव किंवा इतरत्र संघटनात्मक किंवा भ्रष्टाचारामुळे या सर्व गोष्टी जो तिथला जो लोकल व्यक्ती आहे तो यापासून वंचित राहतो या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालं आज आम आदमी पार्टीच्या युवा जिल्हा किमच्या वतीने आज येथील इथले जे प्रशासन आहे अरविंदो यांना आम्ही पाच दिवसाचं इंटिमेशन दिलेलं आहे पाच दिवसामध्ये यांनी जर आमच्या पत्रावरती कोणत्याही प्रकारचं उत्तर दिलं नाही तर या ठिकाणी आम्ही यातील या स्थानिक युवकांना बेरोजगारांना सोबत घेऊन मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन करू आणि प्रशासनाला वेटीस धरू